नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. आपल्या आयुष्यामध्ये छोटे मोठे प्रॉब्लेम्स असतील, छोट्या मोठ्या अडचणी असतील तर आपण काय करतो, त्या आपल्या आईला सांगतो. आईजवळ काही गोष्टी हक्काने मागतो, काही गोष्टी प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी मदत मागतो आणि ती आई करते सुद्धा. किंवा बऱ्याच वेळेला आपल्याला कुठेतरी काहीतरी लागतं, कोणीतरी काहीतरी चिमटा घेतो किंवा अचानक आपण काहीतरी बघतो छोटं मोठं, जसं की अचानक तुम्हाला समोर पाल दिसली किंवा काही दिसलं, वाटेत काही आलं तर आपण म्हणतो आई गं लागल्यावर वगैरे. पण जेव्हा मोठी अडचण येते, एखादं मोठं संकट येतं, अडचणीत आपण सापडतो, तर अशा वेळेला आपण काय करतो की आईला न सांगता वडिलांजवळ जातो, तो प्रॉब्लेम वडिलांना सांगतो. कारण आपल्याला हे माहीत असतं की हा मोठा प्रॉब्लेम आहे, हे आपले वडीलच सॉल्व्ह करू शकतात. आणि बऱ्याच वेळेला अचानक समोर साप आला किंवा मोठा ॲक्सिडेंट झाला, काहीतरी झालं, आपण म्हणजे त्यावेळेला आई गं न म्हणता आपण बापरे असं म्हणतो. याच पद्धतीने आपल्या कुळामध्ये आपलं जे कुळ असतं, पूर्वापार पूर्वीपासून चालत आलेला जो आपला घराणा आहे, आपल्या घराण्यामध्ये आपली कुलदेवी म्हणजे स्त्री देवता, जी आपल्या कुळाचं आजपर्यंत रक्षण करत आलेली आहे, जिच्या आशीर्वादाने, जिच्या कृपेने यापुढे सुद्धा आपला कुळ चालणार आहे, तिचा आपण वर्षातून एक वेळा मान सन्मान कुळाचार करत असतो. त्याच पद्धतीने पिढ्यापिढ्या चालत आलेले आपल्या कुळाचे कुलदैवत सुद्धा असतात. कुलदैवत म्हणजे पुरुष देवता, म्हणजे जशी कुलदेवी आपल्या कुळाची आई आहे तसेच कुलदैवत हे आपल्या कुळाचे वडील आहेत. ज्या पद्धतीने आपण कुलदेवीचा कुलाचार करतो, मान सन्मान करतो, त्याच पद्धतीने आपले जे कुलदैवत आहेत, वडील देवता आहेत, त्यांचा सुद्धा कुळाचार कुळधर्म, त्यांचा सुद्धा मान सन्मान वर्षातून एक वेळा आपल्या घरामध्ये व्हायलाच हवा. ज्या घरामध्ये प्रत्येक वर्षी कुलदेवी आणि कुलदैवत यांचा कुळाचार कुळधर्म होतो, यांचा मान सन्मान केला जातो. बघा, आयुष्य म्हटलं की संकट, अडचणी, दुःख हे तर येणारच झालं. ऊन, वारा, थंडी, पाऊस या गोष्टींचा तर आपल्याला सामना करावाच लागणार आहे. चांगले दिवस वाईट दिवस येणारच आहेत. पण ज्या घरात या दोन्हींचा मान सन्मान कुळाचार कुळधर्म केला जातो ना, तर त्यांच्या आयुष्यात ही संकटं येतात आणि ही संकटं पार करून ते पुढे कधी जातात हे त्यांचं त्यांनाही कळत नाही. म्हणजे त्यांच्या पाठीशी त्यांची कुलदेवी आणि त्यांच्या कुलदैवतांचा आशीर्वाद असतो. या उलट आपल्यापैकी बरेच जण आहेत की त्या परिस्थितीतून बाहेर निघण्याच्या ऐवजी त्याच्यामध्ये गुरफटले चाललेलो आहोत आपण. सगळं करून बघितलं, व्यवसायामध्ये प्रगती होत नाही, घरामध्ये व्यसन आहे, मुलं ऐकत नाहीत, वाईट नादाला जातात, मुला मुलींचे विवाह होत नाहीयेत, संतान प्राप्ती होत नाहीये. हे फक्त एक्झाम्पल आहेत, म्हणजे याच्या व्यतिरिक्त खूप मोठे मोठे आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स आहेत.
मग यातून बाहेर निघायचं असेल ना, इकडे तिकडे पळवाटा शॉर्टकट न शोधता आपली कुलदेवी आणि कुलदैवत यांचा मान सन्मान करत चला. जसं की कुलदेवीचे नवरात्र असतात, शारदीय नवरात्र असतात, चैत्र नवरात्री असतात, त्याच पद्धतीने आपले जे कुलदैवत असतं, जसं की खंडोबा कुलदैवत तुमचे असतील तर खंडोबाचा षडरात्रोत्सव म्हणजे खंडोबाचे नवरात्र सुद्धा असतात. आता यंदा 2024 मध्ये खंडोबाचे जे नवरात्र आहेत ते 2 डिसेंबर 2024 सोमवारी सुरू होत आहेत आणि 7 डिसेंबर 2024 शनिवारी चंपाषष्ठी आहे. म्हणजे या दिवशी खंडोबाची नवरात्र जी आहे ती संपत आहे. तुमचे कुलदैवत खंडोबा असतील तर नक्कीच हा जो षडरात्र उत्सव आहे ना तो तुम्ही साजरा करा. जसं आपण नवरात्रीमध्ये देवीचे घट बसवतो त्याच पद्धतीने खंडोबाचे घट सुद्धा बसवले जातात. हे 6 दिवस जे असतात तो उपवास धरला जातो, त्याचबरोबर घरामध्ये अखंड दिवा सेवा वगैरे या सगळ्या गोष्टी सुद्धा केल्या जातात. जसं आपण नवरात्रीमध्ये करतो त्याच पद्धतीने खंडोबाच्या केल्या जातात. आणि चंपाषष्ठीच्या दिवशी याची सांगता म्हणजे तळी भरली जाते आणि कुलाचार कुलधर्म नैवेद्य वगैरे या सगळ्या गोष्टी केल्या जातात. हे सगळे व्हिडिओ अतिशय साध्या सोप्या पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. परंतु या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून ते शुद्ध षष्टीपर्यंत म्हणजेच चंपाषष्ठीपर्यंत हे 6 दिवस जे नवरात्रोत्सव असतो खंडोबांचा, तर या 6 दिवसांमध्ये मल्हारी सप्तशतीचे पारायण म्हणजे मल्हारी सप्तशतीचा पाठ कसा करायचा, किती पाठ करायचे, त्याचे नियम काय आहेत, याचं उद्यापन कसं करायचं, सांगता कशी करायची, संकल्प कसा घ्यायचा, अगदी संपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पहिल्या दिवशी म्हणजे 2 तारखेला या सेवेची आपल्याला सुरुवात करायची आहे. हा जो ग्रंथ आहे श्री मल्हारी सप्तशती, हा तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे स्वामींचं केंद्र असेल तिथे मिळून जाईल, तिथून तुम्ही घेऊ शकता. पण सध्याला तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गुगलवर वगैरे सर्च करा, हा PDF मध्ये वगैरे कुठे ग्रंथ असेल गुगलवर वगैरे तर तो तुम्हाला मिळून जाईल. पण शक्यतो हा जो ग्रंथ आहे ना हा आपल्याला केंद्रात मिळतो आणि खूप स्वस्त ग्रंथ आहे, खूप छोटा ग्रंथ आहे. याच्यामध्ये फक्त 14 अध्याय आहेत. ज्या पद्धतीने आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ करतो, दुर्गा सप्तशतीचे पारायण करतो, त्याच पद्धतीने हे श्री मल्हारी सप्तशतीचे पारायण या 6 दिवसामध्ये आपल्याला करायचे असतात. या 6 दिवसांमध्ये तुम्ही 5 पारायण करू शकता किंवा अगदी तुम्ही एक पारायण केलं, एक पाठ केला तरी सुद्धा चालू शकतो. स्पेशली घरातील पुरुषांनी या षडरात्र उत्सवामध्ये जर आपल्या कुलदैवताची सेवा केली तर याचे रिझल्ट आपल्याला अजून चांगले बघायला मिळतात. पण ठीक आहे, बऱ्याच जणांचे मिस्टर वगैरे करत नाहीत, तुमचे मुलं करत असतील त्यांना करायला लावा, पण त्यांनीही केलं नाही तर आपण महिलांनी केलं तर अतिशय उत्तम, कारण आपण केलं तर त्याचा संपूर्ण लाभ जो आहे तो आपल्या संपूर्ण कुटुंबालाच मिळणार आहे. त्याच्यामुळे पुरुषांनी नाही केलं तर आपण महिलांनी आवर्जून करावं. पण शक्यतो म्हटलं जातं की कुलदेवीची सेवा महिलांनी म्हणजे घरातील कुलस्त्रीने केली तर अतिशय उत्तम आणि कुलदैवताची सेवा पुरुषांनी केली तर अतिशय उत्तम. स्पेशली ज्यांच्या घरामध्ये मुलाचं आणि त्यांच्या वडिलाचं जमत नाही, अजिबात जमत नाही. हा वडील एक म्हटले की मुलगा दुसरं म्हणणार, मुलगा घरात असला की वडील घराच्या बाहेर जाणार, एकमेकांचं तोंड नाही बघणार, एकमेकांच्या समोर नाही येणार, एकमेकांशी चांगलं नाही बोलणार, थोडंफार चांगलं बोलले की मधीच अचानक काहीतरी होणार की त्याचं रूपांतर भांडणात होणार. असं वडील आणि मुलगामध्ये होत असेल तर वडिलांनी आवर्जून या मल्हारी सप्तशतीचा पाठ जो आहे तो प्रत्येक रविवार रविवार तुम्ही करून बघा. संकल्पयुक्त खंडेराव महाराजांना प्रार्थना करून नक्कीच तुमच्या म्हणजे मुलामध्ये आणि तुमच्यामध्ये जे वातावरण आहे, जी निगेटिव्हिटी आहे ते दूर होऊन तुमच्या दोघांमध्ये प्रेम आणि एकोपा निर्माण होऊ शकतो. पण आता तुमचे मिस्टर हे करत नसतील तर मग महिलांनी कुलदेवी आणि कुलदैवत दोघांचीही सेवा कुलदेवी आणि कुलदैवत यांना प्रार्थना करून केली तरी सुद्धा चालते. तर या षडरात्र उत्सवाच्या पहिल्या दिवशी म्हणजे 2 तारखेला आपल्याला सुरुवातीला संकल्प करायचा आहे. तुमच्याकडे घटस्थापना वगैरे असेल तर ती करून घ्यायची आहे. त्याचा व्हिडिओ लवकरच मी तुमच्यासोबत शेअर करेल. तुम्ही घटस्थापना जरी करत नसाल तर तुम्ही अखंड दिवा जो आहे तो आपल्या कुलदैवतासाठी हे 6 दिवस नक्कीच लावू शकता. त्याचा सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर देवघरासमोर बसायचं आहे, सुरुवातीला संकल्प करायचा. तुमच्या घरामध्ये ज्या काही अडचणी चालू आहेत, जे काही प्रॉब्लेम्स चालू आहेत ते सुटावेत, त्यातून मार्ग निघावा, चांगले दिवस यावेत, व्यवसाय चांगला चालावा, नोकरीमध्ये पतीची मुलांची प्रगती व्हावी, घरात सर्वांना उत्तम आरोग्य लावावं, जे काही तुमची प्रार्थना आहे त्यासाठी मी आजपासून हे 6 दिवस म्हणजे चंपाषष्ठीपर्यंत श्री मल्हारी सप्तशतीचे 5 पारायण करत आहे किंवा 1 पारायण करत आहे, 3 पारायण करत आहे, असा संकल्पमध्ये तुम्हाला बोलायचा आहे. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. त्या व्हिडिओची लिंक सुद्धा मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देत आहे. त्या पद्धतीने सुरुवातीला संकल्प करायचा, फक्त पहिल्या दिवशी संकल्प करायचा. आणि संकल्प तुम्ही 5 किंवा 6 दिवस हे असतात तर 6 पाठ केले तरी सुद्धा चालतं. पूर्ण पाठ करण्याचा संकल्प केलेला असेल तर दररोज सकाळी स्नान वगैरे झालं की देवासमोर अखंड दिवा तर लावलेलाच असेल, तुम्ही लावलेला असेल तर, आणि नसेल तर दिवा लावायचा, बसण्यासाठी आसन वगैरे घ्यायचं, देवपूजा झाली की हा जो ग्रंथ आहे एखाद्या पाटावर चौरंगावर ठेवायचा, ग्रंथाला नमस्कार करायचा, देवांना नमस्कार करायचा, प्रार्थना करायची आणि पूर्ण हे जे 14 अध्याय आहेत ते एकाच जागेवर बसून एकाच वेळी मध्ये न उठता कोणाशीही न बोलता हे तुम्हाला वाचन करायचे आहेत. हे झाल्यानंतर परत नमस्कार करायचा आणि आपलं आसन सोडायचं. सकाळी हे वाचन आपण करून घेतलं तर अतिशय उत्तम, पण तुम्हाला सकाळी शक्य झालं नाही तर सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुमच्या वेळेनुसार कधीही या 6 दिवसांमध्ये तुम्ही 6 पाठ करण्याचा संकल्प केला असेल तर या पद्धतीने 6 पाठ करू शकता.
5 पाठ करण्याचा संकल्प केला असेल तर 5 पाठ करू शकता किंवा तुम्ही फक्त 1 पाठ करणार असाल तर या 5-6 दिवसांमध्ये दररोज तुमच्या अंदाजे कधी 2, कधी 3, कधी 4 या पद्धतीने चंपाषष्ठीच्या दिवशी तुमचे पूर्ण जे अध्याय आहेत ते वाचून व्हायला हवेत आणि चंपाषष्ठीच्या दिवशी याचं उद्यापन जे आहे या पाठाचं, या पारायणाचं ते आपल्याला करायचं आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी जो आपण कुळाचारासाठी नैवेद्य वगैरे जो सगळा करणार आहोत, तुम्ही घटस्थापना केलेली असेल तर हा ग्रंथ तिथेच ठेवायचा. जे आपण पूजा वगैरे सगळी करतो या ग्रंथाला सुद्धा आपण पूजा वगैरे धूप दीप सगळं फूल वगैरे अर्पण करून घ्यायचं आहे. जो नैवेद्य बनवतो आपण तो नैवेद्य वगैरे सगळे जे आपण घटाच्या तिथे दाखवतो तर याला सुद्धा दाखवायचं आहे. आरती वगैरे करताना आरती वगैरे आपण या ग्रंथाची सुद्धा करायची आहे. या पद्धतीने याचं उद्यापन, असं विशेष काही असं वेगळं याचं उद्यापन नसतं. तर या पद्धतीने आपलं हे याचं उद्यापन झालं. आता 2 तारखेपासून ते 7 तारखेपर्यंत म्हणजे या षडरात्र उत्सवामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, परान्न घ्यायचं नाहीये. तुमच्याकडे उपवास असतील तर हे उपवास जे आहेत ते तुम्हाला करायचे आहेत. ते कशा पद्धतीने करायचे हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, हे आपल्या कुलदैवताचे नवरात्र आहेत, त्याच्यामुळे घरात कोणीही मांसाहार करायचा नाहीये किंवा तुम्हाला घरामध्ये तो शिजवायचा किंवा बनवायचा सुद्धा नाहीये. हे जे नियम आहेत ते या 6 दिवसांमध्ये आपल्याला पाळायचे आहेत. बाकी काहीही अवघड नाही. अतिशय साध्या सोप्या भाषेत असा हा मराठीमध्ये ग्रंथ आहे जो की प्रत्येक जण वाचू शकतो. त्याच्यामुळे आवर्जून या खंडोबा महाराजांच्या नवरात्रीमध्ये षडरात्र उत्सवामध्ये श्री मल्हारी सप्तशतीचे पारायण करा. बघा तुम्हाला खूप चांगले रिझल्ट जे आहेत ते याचे बघायला मिळतील. आणि या 6 दिवसात जरी तुम्हाला शक्य झालं नाही तर कधीही म्हणजे अगदी 12 महिने प्रत्येक रविवार रविवार तुम्ही श्री मल्हारी सप्तशतीचं पारायण करू शकता सेम याच पद्धतीने. आणि जर तुम्हाला दररोज नित्यसेवेमध्ये जरी वाचायचं असेल तर रोज 2 अध्याय किंवा रोज 1 अध्याय तुम्ही मल्हारी सप्तशतीचा वाचला तरी सुद्धा चालू शकतो. नमस्कार.